आमची रस्ते वाटी बनवायला तो आम्ही वासरांची इथं बनवून टाकली होती चऱ्होली गावात.
दोरी बांधायची.
दोरी बांधायची ना?
बारीक दोरी असते ना.
हा.
शिरवाटी बघितली का नाही तू कधी?
ही बनवलेली आहे का? हलकी आहे रे, हलकी बनवलं.
माप नाही आणलं नेमकं.
अच्छा, किती वर्ष झालं तुम्ही बनवता हे? वा वा, किती वर्ष झालं बनवता तुम्ही असं?
वयाची मी 14 वर्षापासून.
14 वर्षापासून.
बंट्याच्या करून तू बांध थोडं.
<laughs>
भाकरी तू असते ना त्यांच्या.
का ना का
आता तू सांग, आता ते जास्त डार्क होईल.
कडबा खातच नाही ते वासरू. हे तरी कुठं कडबा खातोय तेव्हा सर. हिरवं सगळं समाप्त करतात डायरेक्ट. गोड्याला द्वार पाहतो माहिती का राव.
एवढं पोतं ते याच्या होईन का तुला?
तो
कसलं वजन करायचं? ते काय लोखंड घेऊन आले, त्यांनी काय धंदा लावलाय काय माहिती आता. तो लोखंड वापा उपी चालू केली काय कळा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता जवळपास 1-1.5 वाजलेत. हे तरी त्याच्या गोठ्यात बसलो होतो आम्ही. आपल्या <laughs> माझ्या पुढचे तुम्ही बघ करणार आहे 100%.
लोखंडी काय चाललाय?
नाही कॅम्पिंग चेअर जा आणि गेम करणार आहे. गाडी ठेवा वाटते मलाही. इथं कडल ठेवून देतो. आम्ही नेमकी खाटणारे आणले अजून. खाट आणायचे आम्हाला एक अँगलचं आहे ना, असं बनवून घेऊ म्हणलं. आपल्याकडे अँगल लई आहे, तर वाटत निघतील ना आपलं सगळं. तो इथं बनवून घेतो डायरेक्ट. अवंटी एवढं बनवायला चालेल का? असं रुंदीला एवढं, इथून एवढं बनवू आणि एवढं अखंड करायचं डायरेक्ट. साठा डायरेक्ट आपल्या कसं असतं ते खुर्चीचा, खुर्चीचा नाही ती काय मागं खाटाचा,
कसला नाही फर्निचर टाईप म्हण की.
आणि त्याच्यावर डायरेक्ट आहे ना प्ले नसते का प्लाय जाडवाले कुदवड आणायचे आणि ते प्लाय ठेवायचे
हा प्लाय कुदळवाडीतून काय बांधकाम आहे की बांधकाम चालू नाही का त्याचं घ्यायचं एखादं मग बसायलाच म्हणतोय मी.
बसायला रे वर लागत ना नाही तर.
ते मोठे प्लाय नसतात का ते लावते बघ बांधकामाला ते बघ.
हा हा साठा बनवून घेऊ. माझ्या स्क्वेअर टूप लई येतं आवडत रुमा खोलाच्यात ना तेव्हा सगळं होईल अख्खं इथून तिथून. आपला राजू आहे ना इंद केसरी ऋत्विक चांगलं <laughs> नीट आहे की.
थांब त्याला काहीतरी गावलं ते.
<laughs>
ते असं का आलं ते बघ.
अरे ते हिरवं खातंय ना चांगलं, ते पोट बिघडलं याचे.
कडबा कडबा
कडबा खातच नाही ते वासरू. हे तरी कुठं कडबा खातोय तेव्हा सर. हिरवं सगळं समाप्त करतात डायरेक्ट. गोड्याला द्वार पाहतो माहिती का राव. तोंडावर मासे मासे बसते त्याच्या गोड्याच्या.
वासड आहे ते, वासड.
हा लय चाटी तर लय चाटी आणला. आ उद्याच आता शेवट आणणार ना आपल्याला, त्याला फोन कर ना शेवटवाल्याला.
2 वाजता, 2च्या नंतर ये म्हणा.
दोनच्या नंतर ये म्हणलाय तो.
अरे 8:30 वाजले इथं, ते म्हणून म्हणतोय तुला, जाता आता आपल्या अर्धाच लागेल.
चला मग जाऊ.
फोन कर ना मग शेवटे पण घेऊन येऊ आपण, त्याला पेंट पण करू. आपली पेंटिंग वाला एक जण आहे नाही, कॉम्प्रेसरचा पेंट मारू डायरेक्ट.
हा
एका दिवसात नाही वाळत नाही ते.
आलो.
काय बोलतो त्याला, उन्हात ठेवलं नाही वाळत का
कॉम्प्रेसरच्या पेंट
मग?
चल तरी जरा डेअरी पुढे जाऊ ना. ते वजन करायला आले त्या.
नाही यांनी पण खाल्लेलं आहे सगळं.
माझ्या गाडी कुठे आहे बाबा? चल चल, गावातच जायचं, चल तसंच.
चला काय काय म्हणतो,
कसलं वजन करायचं?
ते काय लोखंड घेऊन आले, त्यांनी काय धंदा लावलाय काय माहिती आता. तो लोखंड वापा ओपी चालू केली काय कळा.
वर बोलो इथं मारवाडे का करू.
कुठल्या?
ते काय इथे समोर.
किती लोखंडे
अरे गावातच जायचं ना आपल्याला.
अरे पण ते कायला दुकान खोलीत बसणार आहे.
दुकान नाही खोलणार मी, तिथं डेअरीत करणार आहे.
त्याचा 20 किलोचा काटा आणि तो काय.
अरे मग त्यांनी काय 50 किलो नाही लोखंड आणलंय, त्याला काय बिझनेस नाही करायचा.
मग?
10-5 किलो असन.
हो झाली का हो?
500 लोक
याची अपेक्षा किती हो, याला जेवणच भेटणार आहे असं असं बोलता.
5 किलो मध्ये फक्त क्वार्टर वाटा भेटते.
लोखंड ओपून मिळेल,
बसा
लोखंड ओपून मिळेल. प्रोप्रायटर आशिष भैया मोरे.
असे असे भैया मोरे का राहणार कुठून आणलं त्यांनी?
काय माहिती म्हणला हे म्हणलं इथं आलो म्हणलं.
मग असेच भैया मोरे का? अर काय बोलतो?
अरे कडे आणली काय?
मला शेंगदाणा पिंडी, शेंगदाणा पिंडी पोत नाही आणायचं का आपल्याला?
हा बरं का, 2.5 किलो 5 किलो मध्ये किती यायचे? 20 रुपये किलो, लयतले 100 रुपये येतील.
हा
म्हणून ना क्वार्टर रोटा खायला लागला.
ए बंट्याच्या करून तू पान थोडं भाकरी तू असते ना त्यांच्या.
आणि तू स्वतः कृष्ण आहे डायरेक्ट तुला.
का ना का
आता तू सांग आता ते जास्त डार्क होईल, जाऊ दे नको बोलायला. चल चल थांब, आतल्या नाही बाहेरच्या बाहेर ठीक आहे.
आतल्या गोष्टी बोलू नका.
बायपासने जायचं गावात, मेन रोडने नाही जायचं, बायपासने जायचं.
नाही डायरेक्ट पोल खोलणी होईल, पोल खोल होईल डायरेक्ट. कुठं जायचं आपल्याला?
इथे डेअरी पशी थांबायचं,
काय विषय आहे? लोखंड कुठून आणलं?
वजन काटा करून मिळेल.
चोरा चालू केलं.
पोत आणलं त्याने.
एवढं पोता ते याच्या होईन का तुला?
कस खाली कस खाली चोरा चालू केलं. काय विषय हा?
काय विषय?
किती किलो बरं?
नाही घरातलं ते त्यांचा काटा आहे ना 15 किलो, आता ते म्हणते 10 किलो.
अरे हा काटा पण 15 किलो.
कर ना लवकर, इथं होईल ना. नाही असं नाही, तो काटा तर 20 किलो नाही. अरे होईल.
ए बाई, हे बघ.
भैया चोरी करतो का?
लय हुशार आहे तो. ग्रामचा काटा आहे आणि त्या ग्रामच्या काट्यावर 5 किलोचं वजन करतात.
अरे मी तर सरळ सरळ भंगारवाले डायरेक्ट बेचैन करून आलो असतो.
काहीतरी वेगळा विषय बरोबर. हो, टोले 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 काट्यावर टोले आहेत ती. काटा तुटून बिटून का डेअरीचा व्यवसाय केला काय लोखंड घ्यायचा? बाहुबली.
आलो वजन करून. कोंबड्या खायची सोय झाली.
ए, येणार आहे का तू?
आलो ना, एक मिनिट, इथं मारवाड्याची जाऊन येतो.
हा?
मारवाड्याची जाऊन येतो.
भैया, मॅटर काय? भैयाला काय चकण्यावर आणला काय यांनी? कुठं आहे दुकान मागवर? आमची लक्ष्मी वाटी बनवायला तो आम्ही वासरांची तिथं बनवून टाकली होती चऱ्होली गावात. बाई, इकडे यायला पण 1.5 तास लागला रे. 2 वाजता निघालो होतो आम्ही. बघितलंय दुकान तुम्ही व्यवस्थित?
आले आले.
कुठं आहे? अशी बनवली जाऊ तुम्ही.
हा, बोला.
कुठे वासरांची ती?
हा, चालेल.
ही बनवलेली आहे का? हलकी आहे रे, हलकी बनवलं.
माप नाही आणलं नेमकं. सगणीला माप.
वस्त्र आहे म्हणल्यावर मग जड
7-7 महिने वासर आहे.
माप माप.
काय जमा पायन?
सगणीचं माप लागलं.
कसलं ना?
2 इंचाची.
गळ्याचं.
अरे मग आता अंदाजे ॲव्हरेज बनव ना, त्यांना माहिती असेल ना ॲव्हरेज किती होतं. हा.
7-8 महिन्याचे वासर आहे बघा.
9 इंचाची ठेव.
7-7 महिन्याची वासर, त्या हिशोबाने करा. रव्याचं फादर पण करायचं माहिती पहिलं असं.
ते करतंय अजून पण.
आपला अजून कुठं दिसते रवा ते?
करतंय खेळणी बिळणी, बैलगाड्या.
<laughs>
त्या त्या सगळ्या त्या पाठी सगळ्याला
हा. पहिला
9 इंच ठेवतो का? 9 सगळी 9 इंचाची ठेवतो.
काय ॲव्हरेज एक करा तसं. हा.
बच्ची बच्ची.
हा, नाही ना, अशी नाही एवढे लई.
या म्हणले, या म्हणले.
हा.
9 इंचाची परफेक्ट बसायचं.
आणि ती मधली पाटी नाही टाकीत का मग तुम्ही?
नाही टाकायचीच नाही.
हा, वासरा नाही टाकायची, वेट होता त्यातून.
हवा नाही ना पास.
हा का?
हवा बी पास झाली पाहिजे.
हा हा, ते पण नाही.
आपण एखादं वजन घेऊन चाललो, चांगला दांड्याला बी झोला देते तिकडे.
हा. हा ना, हा हा, बरोबर.
हवा पास व्हायला पाहिजे ना. मग राहिले ते.
आता फक्त शायनिंग झाली.
हा ते आहे.
आमचं नाव दिसलं पाहिजे. नाव काय तुझं बैल दिसलं लगेच सांगतो काळं.
<laughs>
आता अशी एवढी हुशार झाली, बैल दिसला की सांगतात कोणाचा.
ते आहे. आपण त्याला तो कॉम्प्रेसरने पेंट मारले वाळून जाईन लगीन लाकडा आहे ना. बघ मी म्हणलं ना तेच करू आपण. वाटते कंपनीचे ना प्रायमर मारू डायरेक्ट पहिला आणि डायरेक्ट पेंट मारू डायरेक्ट कॉम्प्रेसर.
लगेच पेंट मारणार, पेंट मारणार मी लगेच नेल्या पेंट मारणार आहे का लगेच?
हा काय काय हा म्हणलं तर काय करायचं मग?
लगेच मारून टाका.
कारण परवा चाललोय आम्ही, उद्या जायचं आम्हाला.
उद्या मारून टाक, आज मारा ना.
आज मारतो ना ते काय तासावर वाळून जाईन.
दुसरं काम थांबवलं तुमच्याशिवाय.
ते लाकूड काय आहे? सागवानाचं आहे का?
बोकरी बोकरीच
कायचं?
बुकरी बुकरी.
बुखरी. अच्छा, किती वर्ष झालं तुम्ही बनवताय? वा वा, किती वर्ष झालं बनवता तुम्ही असं?
वयाच्या मी 14 वर्षापासून.
14 वर्षापासून?
वयाच्या म्हणतात ते.
नाही, वयाच्या 14 वर्षापासून. मग कळलं की मला.
किती वर्ष झाले?
बरं झालं. आता वय किती तुमचं?
48.
बरंच झालं तुम्ही करताय. चौकी बसंती. हा वापर लावा लागणार ना असं हे, नाही अडकायला नाही
ओके. तसलं काय नाही.
दोरी बांधायची मला,
दोरी बांधायची ना?
बारीक दोरी असते ना.
हा बारीक बारके वासरांची म्हणतोय राशी.
शेवाटी बघितली का नाही तू कधी? ते असते बघ.
मी ऑन कॅमेरा काहीच म्हणणार नाही.
मला ऑन कॅमेरा मीच म्हणलं वाईट वाटेल मग.
अरे मी म्हटलं तुला वाईट वाटत.
तू काय आवाज वाढवतो? मी बोलतो.
3:30 वाजले आमच्या तर शिरवाटी बनवून झाली अशी. किती वाजता असं म्हणते याचं?
3 किलो.
3 किलो असेल ना? व्यवस्थित ठेवू सर. डोक्याला डोक्याला डोक्याला.
यायचं होतं असं पण काय उपयोग.
चला अरे ते बस चल. आणि चरोलीचा घाट आहे. हे चरोली खुद्रुक बुद्रुक आहे, खुद्रुक. हा ही कोणची रे ही? चरोली बुद्रुक आणि खुर्द. इकडे खेड तालुका आहे, इकडे आहे ना हवेली तालुका आहे. ही पालिकेमध्ये. अय भाऊ इकडे इकडं इकडे चावाला आहे, रोडच्या माग आहे रे. हा
हे काय
<laughs> अरे म्हणलं तर बंप <laughs>
हे काय हे काय? नाही नाही नाही, लोक वरून जातील.
जाऊ दे, कोण काय काय कोणी अशी काय
चाल पलीकडून नाही की थोडा काय अडचण दावा.